हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen मॅजिकमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे छोले पुरी. एकदम टम्म फुगणारी पुरी आणि छोले पण एकदम टेस्टी आणि सॉफ्ट, एकदम रेस्टॉरंट स्टाईल बनणार आहे. चला तर आपण बनवूया आता छोले पुरी. सगळ्यात सगळ्यात पहिले आपण काबुली चणे हे रात्रभर भिजू टाकले होते, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे पहिले सकाळी आणि कुकरमध्ये टाकून त्याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्या चण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चम्मच मीठ, 2 लवंग, 2 मिरे आणि 1 चक्रीफूल. आपलं मसाल्याचं चक्रीफूल असते ना ते, आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला किमान 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे ते चांगल्या प्रकारे शिजले जाणार. फ्रेंड्स, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फ्रेंड्ससोबत पण शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर यासाठी आपण मसाला बनवून घेऊया. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, टमाटर घेतला आहे, 4, 5, 6 लसणाच्या कळ्या, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि हे चांगलं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. जो बेसिक मसाला आहे, बेस आहे आपला मसाल्याचा, ते आहे. चला तर आता पुऱ्यांची तयारी करून घेऊया. सगळ्यात पहिले 1 चम्मच ओवा घ्यायचा क्रश करून हातावर, 1 चम्मच मीठ घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं आपल्याला पुऱ्यांसाठी गव्हाचं पीठ. ओवा टाकल्याने फ्लेवर आणखी छान येतो पुऱ्यांचा. आणि थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घ्यायची. एकदम कडक नाही ठेवायची आणि एकदम सैल नाही ठेवायची. जसे आपण चपात्यासाठी सॉफ्ट भिजवतो कणिक तशी ठेवायची नाही, म्हणजेच थोडं घट्ट ठेवायची, चपात्यापेक्षा थोडी घट्ट ठेवायची, म्हणजे आपल्या पुऱ्या एकदम छान होतात. आणि हीच ट्रिक आहे पुऱ्या बनवायची करायला. चला तर छोले बनवून घेऊया. सगळ्यात पहिले कढईमध्ये तेल टाकायचं, जिरे टाकायचं आणि जो मसाला बनवला होता आपण कांदा, टमाटर, अद्रक, लसूणचा, ते टाकायचं आणि एक तेजपत्ता टाकायचं. हे चांगलं भाजून घ्यायचं एकदम सोनेरी कलर येईपर्यंत. याच्यामध्ये टाकायचं आपल्याला 2 चम्मच तिखट, 1 चम्मच मीठ, 1 चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच हळद. हे सुद्धा छान 2 सेकंदासाठी भाजून घ्यायचं. आणि ज्यामध्ये आपण कांदा वगैरे बारीक केला तर त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून थोडंसं या मसाल्यामध्ये टाकायचं आणि मसाला पहिले शिजू द्यायचा. पहा तेल आलं आहे वर, तेल आलं पाहिजे तोपर्यंत शिजवायचा. नंतर टाकायचे आपले शिजलेले चणे. हे सुद्धा चणे खालीवर करून आपल्याला किमान या मसाल्यामध्येच 5 मिनटं शिजून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला पूर्ण चण्यामध्ये जाणार आणि चण्याची टेस्ट छान होणार. 5 मिनटं हे झाकून शिजवायचं छान प्रकारे, म्हणजे चण्यामध्ये पूर्ण त्याच्या फ्लेवर उतरतो चण्यामध्ये. आणि नंतर हे चण्यामध्ये जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढी पाणी टाकून घ्यायचं. आणि सगळ्यात मस्ट आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चणे दाबून घ्यायचे.
त्याने काय होते, जे आपण पाणी टाकतो ना तर आपला जो रस्सा असतो तो घट्ट होतो आणि फ्लेवर आणखी छान होतो चण्याचा, छोल्यांचा. चला तर याच्यामध्ये मी 2 कप पाणी टाकले आहे गरम आणि आपण चणे जे प्रेस करून घेतले आहे त्यामुळे ही ग्रेव्ही घट्ट होते आणि एकदम टेस्टी हॉटेलसारखी बनते. आणि ही झाकून किमान 10 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आपले छोले एकदम रेडी आहे. चला तर आता पुऱ्यांसाठी आपण पहिले गोळे करून घेऊया कणकीचे. जेवढ्या आकाराच्या आपल्याला पुऱ्या लागतात तेवढ्या आकाराचे आपण गोळे करून घेऊया आणि तेल लावून छान प्रकारे पुऱ्या लाटून घेऊया. एक गोष्ट आणखी, या पुऱ्या कधी पण एकसारख्या लाटायच्या, कुठे जाड कुठे बारीक अशा लाटायच्या नाही. सगळ्यात पहिले आपण सर्व पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आणि नंतरच एक साईडला मी तेल गरम करून ठेवलं होतं. एकदम कडकडत्या तेलामध्ये या पुऱ्या आपल्याला शेकून भाजून घ्यायच्या आहे, तळून घ्यायच्या आहे. सगळ्यात पहिले पुऱ्या पूर्ण लाटून घ्यायच्या, त्यांनी आपला गॅस वाचतो, नाहीतर आपण एक एक पुरी केली तर ते गॅस आपला जास्त जळतो. आणि सगळ्यात महत्त्वाची, जेव्हा आपण पुरी तेलामध्ये टाकतो ते थोडी प्रेस करत राहायचं, झाऱ्याने खाली दाबत राहायचं, जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्या प्रकारे. म्हणजे पोळी आपली पुरी टम्म फुगते आणि दुसऱ्या बाजूने पलटवून 2 सेकंदासाठी आणखी ती तळून घ्यायची, म्हणजे छान गोल्डन कलर येतो पुऱ्यांचा. आणि पहा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल सर्व पुऱ्या अशा टम्म फुगल्या आहे आणि एकदम छान सॉफ्ट पुऱ्या बनतात आणि एकदम टम्म फुगतात. ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं ना पुरी लाटायची आणि भाजायची म्हणजे तळायची, त्याच पद्धतीने तुम्ही करून पहा, म्हणजे तुमच्या पुऱ्या कधी बिघडणार नाही आणि एकदम छान टम्म फुगणार. व्हिडिओ समजा तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आपण नाशिकमध्ये क्लाउड स्टोरेज सुरू केली आहे, तुम्ही एकदा ऑर्डर नक्की करून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.